नमस्कार मित्रांनो, Surya News twenty four मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
त्या रुग्णवाहिका चालकाचे Rajura विधानसभेचे आमदार देवराव दादा भोंगळे यांच्याकडून सत्कार. केलेल्या उपकाराची जाण ठेवून स्वतःच्या जीवाची पर्वा न करता एका गरोदर मातेचा जीव वाचवणारे रुग्णवाहिका चालक रामेश्वर शेळके यांचे Rajura विधानसभेचे आमदार देवराव दादा भोंगळे यांनी शॉल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन पाटण येथे सत्कार केला. दिनांक दहा फेब्रुवारीला शेणगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये अचानक हायरिस्क गरोदर माता सकाळी साडेनऊच्या दरम्यान आले असता पेशंटची स्थिती नाजूक असल्याने व बी पी दोनशेच्या वर होती. पेशंटला झटके येण्यास सुरुवात झाली व पेशंट बेशुद्ध अवस्थेत डॉक्टरांनी तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र शेणगाव येथील एकशे दोन या रुग्णवाहिकेस संपर्क साधून डॉक्टरांनी ग्रामीण रुग्णालय गडचांदूर येथे रेफर केले. त्यावेळी रुग्णवाहिका चालक रामेश्वर श्रीमंत शेळके या चालकांनी विलंब न करता पेशंटची कंडिशन खूप जास्तीच खालावलेली असल्याचे पाहून प्राथमिक आरोग्य केंद्र शेणगाव येथून ग्रामीण रुग्णालय गडचांदूर येथे आपल्या जीवाची पर्वा न करता बुलेट ट्रेनच्या स्पीडने अवघ्या पंधरा मिनिटाच्या आत पेशंटला पोहोचत केले व पेशंटला योग्य तो उपचार मिळाल्याने पेशंट ही गरोदर माता सुखरूप बाळाला जन्म देऊन रुग्णवाहिका चालक रामेश्वर शेळके यांचे वैयक्तिक आभार मानले व माझ्यासाठी तुम्ही एक देवदूतच असावं असे संबोधले. वेळेच्या आत रुग्णाला पोहोचत करून एका गरोदर मातेचा प्राण वाचवणारे रुग्णवाहिका चालक रामेश्वर शेळके यांचे तालुक्यातून सर्वतोरी कौतुक केलं गेलं. खरोखरच आपल्या कर्तृत्वाचं पालन करून एका गरोदर मातेचे प्राण वाचवणारे रुग्णवाहिका चालक देवदूतच आहे आणि असेच नेहमी रुग्णाच्या सेवेकरिता तत्पर राहून योग्य उपचार मिळवून द्यावा करिता आमदार देवराव दादा भोंगळे यांनी रुग्णवाहिका चालक रामेश्वर शेळके यांचे केले. यावेळी सामाजिक कार्यकर्ता तथा Arya the best union public academy पाटणचे संचालक अध्यक्ष भीमराव पवार, माजी उपसभापती महेश देवकते, दत्ता राठोड, विठ्ठल चव्हाण, संतोष जाधव, संतोष राठोड व भीमराव पवार मित्रमंडळ उपस्थित होते. Surya News twenty four Marathi प्रतिनिधी कृष्णा चव्हाण, जिवती, चंद्रपूर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा Surya News twenty four मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.